नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. घनसावंगी प्रतिनिधी. लोकशाही पत्रकार संघाच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा घनसावंगी येथील कैलासवासी दादासाहेब देशमुख जिल्हा परिषद प्रशाला, घनसावंगी येथील लोकशाही पत्रकार संघाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष भागवत बीबी वैद्य यांच्या अध्यक्षतेखाली रामेश्वर तांगडे, कैलास वाडकर, मुकीद कुरेशी, इद्रिस बागवान, लहू धाईत, सामाजिक कार्यकर्ते नारायण भाऊ मते यांनी दहा ते बारा गुणवंत विद्यार्थी यांचा प्रमाणपत्र आणि गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष भागवत वैद्य यांनी विद्यार्थी यांना अभ्यास कसा करावा, काही प्रश्न नाही सुटले तर यूट्यूब, गुगलवर सर्च करून माहिती मिळविली पाहिजे. प्रमुख पाहुण्यांचे भाषणे झाली. लोकशाही पत्रकार संघाच्या पदाधिकारी यांना सर्व शाळा दाखविली. खूप छान आणि मोठी शाळा असून अनेक टेक्निकल विषय शिकविली जातात. सर्व शिक्षक गुरुजन वर्गाचे अभिनंदन देखील केले. यावेळी प्रभारी गटशिक्षणाधिकारी बाळासाहेब साळुंके, महिला प्रदेश अध्यक्ष निलोफर शेख, प्रदेश उपाध्यक्ष वसीम आझाद, मराठवाडा उपाध्यक्ष जाहीर कुरेशी, दादाभाऊ जगदाळे, देवा चित्राल, प्रभारी मुख्याध्यापक संजय देशपांडे, शेख अब्दुल गणी, प्रमोद डोंगरदिवे, संतोष कातोरे, राजकुमार सुरडकर, पत्रकार मुक्तार शेख आदीची उपस्थिती होती. पुढील अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.